आणि म्हणून याडी बापेरो सेवाभाव छ, कारण की 8-10 मेन्स क्वालिफाईड बाद इंटरव्ह्यू जाणो आणि मग फोटो आणो आणि ओरे साथोसाथ आपणो धीर न खसता यश म्हणून लाणो, ई के नाटकीस वात छेनी, वागेर मुंडे माईती जीत खिचन लाणो अशी वात छ. करतानी एकदा भाऊसाहेब भियावास आणि ओर याडी बापेर जोरदार टाळी वाजवून स्वागत करायचं. एरे बादे में मग रायसीनारो जे काही अल्युमिनीचं माजी विद्यार्थीचं उदय मुरलीधर भाऊ राठोड हे सुद्धा मला वाटतं टॅक्स असिस्टंट करून लागमेले ते एक नोकरी लागल्यानंतर जिद न सोडता पुन्हा प्रयत्न करताना अब लेखा अधिकारी करून सिलेक्शन यायचं म्हणून मारुता करावं की तम सुद्धा सेवा पीठे पातानी आते बालबच्चा मार्गदर्शन करायचं. मुरली भिया राठोड.
जय सेवालाल. मग 2019 BCom graduation करे बाद MPSC तयारी करून करन केतानी छत्रपती संभाजीनगर आयो आणि मग पहिले ती जो रायसीनार कार्यक्रम ती जुटून येत होतो. मग जे टाइम मार ग्रॅज्युएशन बी आता झमेलो सर, जे टाइम मग ग्रॅज्युएशन करतो तो जर आता आपण रायसीना वडील असे सत्कार कार्यक्रम भेटे ते जर मग आवर्जून अटेंड करतो तो. मन बी वाट बा आणि मार वडील मार पप्पा जो आपल्या गोरसेनार चळवळीत कार्यकर्ता सर जो मार पप्पा मन फोन करत नाही की आपल्या गोरसेनार कार्यक्रम चालू जातो अटेंड कर मग आऊ आणि मग कार्यक्रम अटेंड करू. मन वाटे बा मार जे बापचं दुसरे सक्सेस जर आता खुश राहू आपले कोणी गोरमाटी नाम करायचं करत तो जे टाइम मग स्वतः बोलतो वो टाइम मन कतरी खुशी मिळे आणि करताना मग जो प्रशासनाच्या बाहेर तयारी करे चालू MPSC तयारी करायला मी वेळ तो मग 2019 BCom करताना मग आता तयारी करायला आहे MPSC. पण असं हो की 5-6 महिना योग्य चालू आणि कोविड लॉकडाऊन पडतो. पण बरोबर मग घरे साल चालू वो टाइम आणि लॉकडाऊन आता मोठं हे करण की वाटत होतो कोणी जे टाइम घरे साहेब ते आमचं हमार पुस्तके साहित्य उपलब्ध कोणी ते हमारा जे टाइम रायसीना जो हमने म्हणून सपोर्ट केली. आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज रवा ते रायसीना वडी ती 19-20 टेस्ट सिरीज आपण रायसीना दी और विद्यार्थी असो फायदा होईल की हम लोग अभ्यासामध्ये एक खड्डा बाहेर पडे कोणी हम वो टच रे. आणि मेन बात म्हणजे जे टाइम हम डबल होतो आहे रायसीना दुसरं लाट चालली अशी आणि लाटे लाटे होती ती आणि हमारा मनोबल वो टाइम थोडा वो कमी करू ती. पण छिदारो जो कंटिन्यू अभ्यास करायच्या कारण आपण रायसीना वडील जे आपले सब संयोजक सर आदरणीय प्रवीण सर उन्हें माध्यम संकल्पना आहे आपले सब रायसीना सपोर्ट करावा विद्यार्थी ॲल्युमिनी आणि सब रायसीना फाउंडेशन.
टोटल जे इच बॉडी वो विचार किती की आपण जो टेस्ट सिरीज बाबा पण होतं बी हमारी टेस्ट सिरीज ती हप्ता हप्ता अभ्यास करेलो आणि रविवारी जो पेपर देलो पण वर थ्रू विद्यार्थी जो स्वतः हे करते ते की आपण कत चुकरेचा कत कमी पडरेचा पण जो पर जो आणि हम जो ग्रुप डिस्कशन करते थे, ग्रुप पाड मिलते हमारे 500 वो एक मन के लीडर रहेलो आचो जे अभ्यास आणि जे पहिला एमपीएससी आचो देख मेलोस करी ती वो हमारा लीडर रहेलो आणि परत 500 ग्रुप पाड मेले दीदी चार चार ग्रुप चार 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 एक एक ग्रुप रहतो तो वो मेरे एक लीडर रहो। वो जो हमने कहते थे कि कसे प्रकारे ते पेपर सॉल्व करीचा कसे प्रकारे ते अभ्यास करीचा करता नाही आणि वर हमने घणो फायदो हो। रायसीना मार सजेशन मग तो मग कुछ मार याडी बापेर मार परिवार बारे जर दुसरं की हात घालू तो रायसीना फाउंडेशन आणि रायसिना स्टडी सेंटर होतं। पण मग जो पहिलो अटेम्प्ट दिनो तर मग फेल होतो 30 मार्क आहे फक्त। दुसऱ्या अटेम्प्ट मग जो STR mains दिनो आणि हाऊ जे रिझल्ट मला आता कॉन्फिडन्स बूस्ट करणार को की जर स्वतः आपण भरोसा येणू आणि कंटिन्यू जर आपण स्टडी करू की तो काही अवघड छे हानुकरण वाटो। एक कंडिशन मार जीवने मासा की म्हणजे मग जास्त एक दिसाला जाईल ते स्पर्धा परीक्षा माताने, परंतु सारखे सारखे कोविड लॉकडाऊन लाटे आणि स्वप्नील लोणकर करणे पुन्हा आत्महत्या करली तो जे एमपीएससी बद्दल से समाज में एकदम निगेटिव्ह वातावरण चले होतो। वो टाइम मार घर ते हानु सजेशन आहे की तू अब एमपीएससी छोड़ दे आणि दुसरं काहीतरी प्रायव्हेट सेक्टर दे। वो टाइम मन दिलो घणे सपोर्ट किते मग उन्हें आता उन्हें बी मग नाम लिहाळू छु। एक म्हणजे आम्हाला बोलतो जो भाऊसाहेब जाधव आणि दुसरं जो आकाश करणे एक थोडा रेल्वे मामलोच वो मन केला यार तू एकही पेपर दिनो कोणती डायरेक्ट सोडून जायला बात करूची, स्वतः भरोसा रखाड थोडा अभ्यास कर आणि एक अटेम्प्ट दे आणि जर न जमलो तो बस निर्णय ल हानुकरण मला तो दुसऱ्या अटेम्प्ट मग मेन्शन क्वालिफाय है जन्मा केला आप काही स्पर्धा परीक्षा में सोडू नहीं अब आताच एंड करत जायचे रो आणि काहीतरी पोस्ट लेता जाय। प्रत्येक कार्यक्रम में आम्हाला भाऊ केला तो हम आते थे देखते थे लार बेचते थे आय रोज 10 ते 12 पावले अंतर छ पण आता काही लागत स्ट्रगल करायला मालूम रस जगो वरबाद अब लारे 24 23 जगो मग 2022 PSI mention हेतो करन मग पुन्हा तयारी करेन घेऊ, पुन्हा तयारी करेन घेऊ 1-2 महिना क्लास करन आहे आणि तब्बल एक साल पेपर हे कोणी कारण कोर्ट केस पड मिळते पर 2022 आले की जे ट्रान्सजेंडर लोक चौ केस नाक मिळते। तब्बल एक साल अभ्यास करे बाद जे पोस्टर अभ्यास करो तो फेल उपरीच फेल हो मग कराय कराय आपण जीवने मासे बी संघर्ष आवचा आपण जे सारू तयारी करायचा हवी फेल जावाचा। जन्म आपल्याला बाब वो 2022 PSI नांदेड 23 बी प्री फक्त लिपिकेन मग क्वालिफाय है तो टॅक्स ती मार एक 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 क्वेश्चन ती रिझल्ट ओढ गे। अब काय करे लारा बी काय छे अंग बी काय छे पण मन घरेवाळ केते ते मार बाई केते ती करतो ट्राय यार मित्र हेते वो जो मन रेग्युलर कहते ते सक्सेस काही एक खट्यामुळे नाही, सक्सेस त्याग मागायचं. पण मग तयारी करतो रहो आणि आज 7 जुलै 2024, 5 जुलै 2023 मार PSI result लागत हो, फेल होतो. मग जर आम्हाला मित्र काही काही मजा केला की आबा काही मग गेला आप देखा जे हे जे करते रहा, आपल्या हातात फक्त प्रयत्न करे रोज करते रहा. आणि आज 7 जुलै एकच साल मग दी पोस्ट काढो. आप लोग सध्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका अकाउंट क्लर्क करणार ऑन ड्युटी छू आणि ऑन ड्युटी रहता आणि ड्युटी करतो करतो दुसरो रिझल्ट आहे लेखाधिकारी नगर परिषद. तो तुम्ही आता जे शिजापूर आमेलेचो नवीन जे आमेलेचो किंवा आज स्पर्धा परीक्षा तयारी करायला आमेलेचो किंवा तुम कधी घेऊ तर मग तुम्ही आताच घ्यायची की फक्त सेल्फ कॉन्फिडन्स, स्वतः भरोसा रखाडो, काही इम्पॉसिबल चीज आणि कंटिन्युअस मेहनत करते रहो बस, बाकी काही बात नाही. आणि जे टाइम तुम्हाला रिझल्ट आहो वो टाइम तुम्हाला पहिलं आयुष्य आणि बादेर आयुष्य घणो जमीन आसमान फरक जावं. मार पप्पा वो टाइम BA graduate हेमेलोच. मार पप्पा सोबत सब जॉब नेते, मार हमार पै पावणे सब जॉब नेते. मार दादा मने खंत येते की मार बेटा लागो कोणी आणि माऊ जिद्द करमेलो की मल एकदा मग पोस्ट काढून दकाळी मार बापायला मार दादा नाम मोठो करायला दकाळी. आणि मार रिझल्ट आहे बाद शेती जास्त जर कोणी खुश येतो तो मार दादा, कारण वो 18 दाड्यावर जे मेहनत आहे ती तळमळ आहे तीवर पूर्ण आहे अनुकरण.
पैठण तालुका આપણે जे काही तहसीलदार सारंग चव्हाण येलो आगमन वेगोच शहर टाळी वाजवताना स्वागत करायचं. आवाज सगळ्या तुम्हाला.
या नवीन आयवाले क्षेत्रात आता सल्ला रे स्वतः भरोसा काढो आणि प्रॅक्टिस रेग्युलर करतो रहो. मन जर कोई विचार आहे एक एक शब्द तार मेहनत राज काय तो मग फक्त केलो सातत्य, दुसरं काहीच नाही. आपण जन्मे नावाचा कोई हुशार कोई येंडोरी या पेट्यामध्ये सब सारखे जन्मे नावाचा फक्त आहे तुम्हाला मेहनत जर तुम्ही रस्ता परती वाटा राजा बळा लागत, फक्त मेहनत करते रहो, सातत्य काढो, काही इम्पॉसिबल छे. तुम्ही सगळे all the best. Thank you. Jai Shivray.